Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी न्यूज.
टक्केवारीत अडकली जलजीवन मिशनची कामे. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरसह राज्यभरातील जलजीवन मिशनची कामे टक्केवारीमुळे रखडली आहेत. जिल्हा परिषदेमध्ये ठेकेदाराकडून एक टक्का कमिशन घेतले जाते. तसेच त्या खात्यांचे मंत्री किंवा त्यांचे वसूलदार पाच टक्के वसुली घेतात. मध्यंतरी अर्थमंत्र्यांच्याच ठेकेदाराकडून देखील टक्केवारी घेतल्यामुळे राज्यभरातील जलजीवन मिशनच्या कामाचा निधीच अजित पवारांनी रोखून ठेवला. त्यामुळे राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी असणारी जलजीवन मिशन ही योजना टक्केवारीमध्ये अडकली असून यामुळे ठेकेदारांचे कोट्यावधी रुपये अडकले आहेत. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीच्या अधिकाऱ्यांनी Solapur विमानतळाची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून केली पाहणी. सोलापूरचे सुपुत्र आणि Solapur शहर पोलीस आयुक्तालयाचे गुन्हे शाखेचे तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त, सध्या मीरा भाईंदर वसई विरारचे अप्पर पोलीस आयुक्त दत्ता शिंदे यांना गुणवत्तापूर्ण सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर. लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील अमरावतीमध्ये उद्या ध्वजारोहण करणार. त्यामुळे सोलापूरचे ध्वजारोहण जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे करणार आहेत. मध्य रेल्वेच्या Solapur विभागातील रेल्वे स्थानकावर सालाबादप्रमाणे यंदाच्याही वर्षी फाळणीच्या दिनाचे स्मरण चिरंतन राहण्यासाठी फाळणीच्या भीषण स्मरण दिनाचे चित्र प्रदर्शनाचे आयोजन सोळा ऑगस्टपर्यंत हे चित्रप्रदर्शन सर्वांसाठी खुले राहणार आहे. विविध मागण्यांबाबत आमदार सुभाष देशमुखांनी घेतली Solapur महापालिका आयुक्तांची भेट, समस्यांचे त्वरित निराकरण करण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
सोलापुरातील गुंठेवारी खरेदी विक्री प्रक्रिया सुरू होण्यासाठी संभाजी आरमारचा Solapur जिल्हा परिषदेवर काढण्यात आला धडक मोर्चा. मोहोळ तालुक्यातील अनगर येथील अप्पर तहसीलच्या विरोधात पुन्हा मोहोळ बाजारपेठ बंद, आंदोलकांचा आज सहावा दिवस. उद्या पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान मोदी लाल किल्ल्यावरून देशवासियांना करणार संबोधित.
अभिनेते शिवाजी साटम आणि अभिनेत्री आशा पारेख यांना राज्य सरकारचा जीवनगौरव पुरस्कार. दिग्दर्शक एन चंद्रा यांचाही होणार गौरव. राज्यात जिल्हा परिषद शाळेचे तीस हजार विद्यार्थी अद्याप गणवेशापासून वंचित. स्वातंत्र्यदिनी विद्यार्थ्यांना जुन्याच गणवेशात झेंडावंदन करण्याची नामुष्की. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. विरोधात काम केल्यास निवडणुकीनंतर लाडकी बहीणमधून नावे वगळणार. रवी राणांनंतर आता आमदार महेश शिंदेंचं वादग्रस्त वक्तव्य. भुजबळांच्या नादात फडणवीस सत्ता घालवून बसणार, दरेकर हे खवाट भूत, मनोज जरांगे पाटलांची महायुतीवर टीका. काँग्रेस नेते रमेश चेन्नीत मुंबईत म्हणाले, विधानसभा निवडणूक देशासाठी महत्त्वाची, राज्यातल्या सत्ताबदलाचे हादरे केंद्राला बसणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत राज्यातील एक कोटी चाळीस लाख महिलांच्या नोंदणी झाल्या पूर्ण. अंगावर गोळी झेलूनही दहशतवाद्यांशी लढले, काश्मीरच्या दोडामध्ये कॅप्टन दीपक शहीद. स्वातंत्र्य दिनापूर्वी भारतमातेने पुत्र गमावला. आषाढी महाबचत sale, V R Pawar sarees. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. बाबासाहेब आंबेडकरांचे खरे वारसदार रामदास आठवले आहेत. एकनाथ शिंदेंची खरी शिवसेना म्हणणाऱ्या प्रकाश आंबेडकरांना संजय राऊतांचा टोला. पोलिसांनो, मस्ती कराल तर बायकोला फोनही लागणार नाही अशा जिल्ह्यात पाठवू, सांगलीत भर सभेत नितेश राणेचे वक्तव्य. संजय राऊतांनीच उद्धव ठाकरे आणि शरद पवार घराण्यात फूट पाडली, अमोल मिटकरींचा आरोप.
एका बाजूला स्वतःला शहाण्णव कुळी म्हणायचं अन् दुसरीकडे मागासवर्गाचं आरक्षण मागायचं, लक्ष्मण हाकेंची मनोज जरांगेंवर टीका.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.